या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर विकासासाठी निधी मंजूर केल्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार, दिनदर्शिकेचेही प्रकाशन. अक्षय अंजिखाने मित्र परिवार आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराचा उपक्रम. सोलापूर जगज्योती महात्मा बसवेश्वर पुतळा परिसराच्या सुशोभीकरणाकरिता वीस लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल अक्षय अंजिखाने मित्र परिवार आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवारातर्फे आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला. झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी अक्षय अंजिखाने यांनी प्रकाशित केलेल्या दिनदर्शिकेचेही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर शिवश शिवरत्न शेटे, भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त प्रभुराज मैंदर्गीकर, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, चन्नवीर चिट्टे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, केदार उंबरजे, बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, संजय साळुंके, श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी मनोज हिरेहुब्बू, माजी नगरसेवक राजकुमार हंसाटे, अनिल पल्ली, कार्यक्रमाचे संयोजक आणि भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने उपस्थित होते. याप्रसंगी शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले, सोलापूर शहराला महाराष्ट्रातील इतर शहरांच्या तुलनेने मोठा सांस्कृतिक वारसा लाभला आहे. श्री सिद्धरामेश्वर आणि महात्मा श्री बसवेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांच्या विकासासाठी दोन कोटी रुपयांचा विकास निधी आमदार देवेंद्र कोठे यांनी आणला आहे. भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने यांनी प्रयत्न करून जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी वीस लाख रुपयांचा निधी खेचून आणला आहे. ही कौतुकास्पद बाब आहे, असेही डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी सांगितले. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने आणि बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराने कौतुकास्पद पाठपुरावा केला आहे. या कामाबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे आग्रही आहेत. इथे होणाऱ्या सुशोभीकरणाच्या कामासाठी आणखी जितका निधी लागेल तो निधी देण्याचे त्यांनी मान्य केले आहे, असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी सांगितले. कार्यक्रमाचे संयोजक आणि भाजपाचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने म्हणाले, बसवेश्वर सर्कल मित्र परिवारातर्फे महात्मा श्री बसवेश्वर महाराजांची नित्यपूजा करण्यात येत होती, परंतु पुतळा परिसराचे सुशोभीकरण करण्याची आवश्यकता होती. ही मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे केल्यानंतर यांनी तात्काळ वीस लाख रुपयांचा निधी महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर विकासासाठी मंजूर केला. लवकरच हे काम पूर्णत्वात जाईल, असेही अक्षय अंजिखाने यांनी याप्रसंगी सांगितले. याप्रसंगी सागर आतनुरे, राजकुमार हंसाटे, वेणुगोपाळ जिल्हा पंतुल, केदार उंबरजे, गुरुराज पदमगोंडा, गणेश चिंचोळी, आर आनंद मुस्तारे, विजय कुलथे, संजय साळुंके, भीमाशंकर पदमगोड, आशिष दुलंगे, तुषार पवार, महेश जेऊर, सतीश पारेली, अमर गट्टी, अभिराज शिंदे, किरण मडूर, अमित चडचणकर, बाबूराव क्षीरसागर, यतिराज होनमाने, सूरज पाटील, कल्पक पुदाले, रोहित परेट सह लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित.
भाऊंना याबाबत बोललोय. अ, पालकमंत्री त्याचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत त्या कमिटीचे, ते सुद्धा त्यासाठी प्रयत्न करतायत. तर तोही विषय कशा पद्धतीने मार्गी अ, लागेल यासाठी आपण सर्व लोक मग यात कुठल्या राजकीय पक्षाची चौकटमध्ये न आणता आपण त्या गोष्टी अ, पूर्ण करून घेऊयात हा विश्वास पुन्हा देतो. अ, वास्तविकता शेट्टे सरांच्या नंतरनं बोलणं मला व्यक्तिगत अ, उचित वाटत नाही म्हणून.